जण मला प्रश्न विचारतात की तुमचे जे नेबर्स आहेत त्यांच्याशी तुमचा कॉन्टॅक्ट आहे का, तुम्ही त्यांच्याशी बोलता का? आणि ही जी आपण पोटली तयार केलेली आहे तर ती आपण ह्याच्यामध्ये हे घेते मी नेहमी.
हा राईट, हेच घेतो.
तुम्ही आणि हे आपले गरमागरम असे छोले भटुरे. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर काल ना ॲक्च्युली असंच मी बघत होते रेसिपीज वगैरे, तर मी मला दिसली छोले अमृतसरी छोलेची रेसिपी आणि I F N नावाचं एक चॅनल आहे यूट्यूब चॅनल, तर त्याची रेसिपी मी बघितली होती आणि मला खूप इच्छा झाली. ॲक्च्युली एक दोन दिवस झाले असतील त्याला. मग मी म्हटलं की चला खूप दिवस झाले आपण अमृतसरी छोले म्हणजे छोले भटुरे वगैरे खाल्ले नाही आहेत, तर मग ते बनवूया म्हणून काल मी छोले म्हणजे गार्बॅन्झो बीन्स म्हणतात त्याला इथे, तर ते भिजत घातले होते. आणि तसे तर इथे कॅनमध्ये सुद्धा मिळतात, तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण त्याच्यामध्ये ना सोडियम जास्त असतं, सो म्हणून मग मी कॅनमधलं अवॉइड करते. पण आजकाल ना नवीन आलेले आहेत ज्याच्यावरती लिहिलेलं असतं नो सोडियम किंवा झिरो सोडियम असं लिहिलेलं असतं, सो ते पण तुम्ही विकत आणू शकता. पण आणायचे माझ्याकडे घरात होतेच, तर म्हणलं तेच यूज करावेत. सो आज मी बनवणार आहे अमृतसरी छोले आणि भटुरे. तर ती रेसिपी तुमच्याबरोबर मी थोडीफार शेअर करेनच जसं जसं मी बनवेन तसं, आणि बघूया कशी होते ते. आणि माझ्या मागे तुम्ही बघताच आहात किती छान असे हे आपले ऑर्किड्स. तर मी आधी पण तुम्हाला दाखवले होते हे ऑर्किड्स आणि मी तेव्हा पण सांगितलं होतं की महिनोन महिने हे ऑर्किड्स असेच्या असे राहतात, एकदम फ्रेश, कलर वगैरे जसाच्या तसा असतो एकदम. आणि याची जी मुळं असतात ना ती तुम्ही बघू शकता कशी वाढतात, बाहेर बाहेर वाढतात ती मुळं. एनिवेज चला छोलेची रेसिपी मी स्टार्ट करते. आणि बेसिकली संध्याकाळसाठी मी छोले बनवतीये. सकाळी ऑफिसला हे जाणार, त्याच्यानंतर सिया शौर्य स्कूल वगैरे, त्यामुळे डब्बा तर बनवलेलाच आहे, त्यामुळे लंचचं काही टेन्शनच नव्हतं. ते सगळं झालं आणि आता मी दुपारहूनच video स्टार्ट करते, कारण की आता मी रेसिपी स्टार्ट करते. तर जसं मी म्हणलं, हे बघा छोले भिजवून ठेवलेले आहेत छान. तर जे अमृतसरी छोले असतात ना त्याचा कलर जो असतो तो थोडासा डार्क असतो आणि त्याच्यामध्ये ते चहापूड यूज करतात, म्हणजे आपली रोजची चहाची पावडर, तर ती यूज करतात. आणि त्याचबरोबर बरेचसे खडे मसाले वगैरे ते सुद्धा ऍड करतात आणि त्याची पोटली तयार करतात. तर आज मी त्या पद्धतीने छोले बनवणार आहे. बाकी तर नंतर जी आपण छोले बनवतो ती रेसिपी सेमच असते, जसं की कांदा बारीक चिरून तो परतून घ्यायचा, त्यानंतर टोमॅटोची प्युरी आणि मसाले वगैरे हे सगळं ऍड करून त्याच्यामध्ये छोले पण ऍड करायचे. पण त्याच्या आधीची जी रेसिपी आहे छोले शिजवून घेण्याची, ती अमृतसरी छोलेमध्ये थोडीशी वेगळी आहे. तर पहिल्यांदा मी हा छोटासा कापडाचा तुकडा घेतलेला आहे. हे चीज क्लॉथ आहे, माझ्याकडे खूप मोठे श्रीखंड वगैरे करायच्या वेळेस मी चीज क्लॉथचा उपयोग करते, कारण की दही टांगून ठेवण्यासाठी. तर सगळ्यात आधी आपल्याला त्याच्यामध्ये दोन चमचे चहा पावडर, मी दीड चमचे घेते कारण की छोले कमी आहेत, तर एवढी मी चहा पावडर घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲड करायचं आहे ओवा, अजवाईन. आता इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. हे आहेत मिरे, लवंगा, त्यानंतर बडी इलायची, त्यानंतर हे आपला नॉर्मल वेलची, त्यानंतर हे आहे हे दालचिनी, त्याच्यानंतर हे आहे स्टार फूल आणि हे आहे जावेत्री. तर हे सगळे मसाले ह्याच्यामध्ये एकत्र करून घेणार आहे मी. अजून कुठले मसाले तुमच्याकडे खडे मसाले असतील तर ॲड करू शकता. ह्याच्यामध्ये मला आता ॲड करून घ्यायचं आहे तमालपत्र. तर हे छोट्या तमालपत्राचे असे तुकडे करून दोन मी ॲड करते ह्याच्यामध्ये असं, आणि आता हे बांधून घ्यायचं. तर ही छोटीशी छानशी अशी पोटली आता तयार झालेली आहे आणि आता आपण छोले जेव्हा शिजवणार आहे त्याच्यामध्ये ही पोटली आपल्याला टाकायची आहे. पहिल्यांदा आपल्याला या भांड्यामध्ये छोले धुतलेले स्वच्छ छोले घालून घ्यायचे आहेत. तर एवढे छोले मी घेतलेले आहेत. छोले ॲड केल्यानंतर एक इंच राहील एवढं पाणी आपल्याला ॲड करून घ्यायचं ह्याच्यात. आता किंचित असा हा आहे खाण्याचा सोडा, आपल्याला लागणार आहे मीठ. आणि ही जी आपण पोटली तयार केलेली आहे तर ती आपण ह्याच्यामध्ये मध्यभागी भिजू म्हणजे बुडवून घ्यायची पूर्ण खालपर्यंत. आणि त्याच्यानंतर कुकर लावून घ्यायचा आहे. आता मी इन्स्टापॉटमध्ये शिजवते, सो मी चार ते पाच मिनिटं असं प्रेशर कुक करणार आहे. पण तुम्ही जर का नॉर्मल कुकरमध्ये करत असाल तर तुम्हाला एक चार शिट्ट्या काढायच्या आहेत. तर मी आता स्टार्ट करते प्रेशर कुक, पाच मिनिटं स्टार्ट. तर ह्याच्यामध्ये छान शिजून जाणार आहे आणि आपण खाण्याचा सोडा पण ॲड केलेला आहे, त्याच्याने काय होतं की छोले एकदम मऊ शिजतात, छान शिजतात. थोड्या वेळाने माझी मैत्रीण येणार आहे, I think दोन मैत्रिणी येतील, माहिती नाही आता ठरला तर आहे प्लॅन, किती जण जॉईन करतील ते, ते माहिती नाही. बट काय करतो आम्ही की महिन्यातनं एकदा वगैरे असं कुणाच्या तरी घरी भेटायचं ठरवतो, पण घरी बसून राहत नाही, नुसत्या बसून गप्पा मारण्यापेक्षा तेवढाच वॉक होतो. सो आम्ही वॉकला बाहेर भेटतो आणि मग तेव्हाच आमच्या गप्पासुद्धा होतात आणि छान वॉक पण होतो, एक्सरसाइज पण होतो. सो महिन्यातनं एकदा आमचा हा प्लॅन ठरलेला आहे की कधीतरी एकदा जेव्हा सगळ्यांना वेळ असतो तर त्यावेळेस आम्ही भेटतो आणि वॉकला जातो.
तर आज पण वॉकला जाणार आहे दुपारी. तर वेदर चांगला आहे आज. ॲक्च्युली दोन दिवसापूर्वीच हा प्लॅन ठरलेला, पण त्यावेळेस खूप जास्त ऊन होतं आणि अशा उन्हामध्ये वॉकला जायला अजिबात नकोच वाटतं. आणि काय होतं की असं ते रखरखतं ऊन आहे इथलं, तर त्यामुळं आजारी पडायचे परत चान्सेस असतात. सो म्हणून मग त्या दिवशीचं कॅन्सल झालं. मग आता परत आज प्लॅन केलेला आहे. आज वातावरण असं आहे, हे बघा. तर वॉक करण्यासाठी एकदम परफेक्ट आहे असं मला वाटतंय. जास्त थंडी नाही, गरमी नाही, ऊन नाही, सो एकदम परफेक्ट आहे. आणि अजून एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची होती, ती म्हणजे की आपलं हे जे गुलाबाचं झाड आहे, जे मागच्या वेळेस ह्याला अक्षरशः एक शंभर एक गुलाब एका वेळेस आले होते, इतकं सुंदर दिसत होतं. तर आता परत ह्याला छान छान कळ्या यायला लागलेल्या आहेत आणि आता काही काही कळ्या तर फुलतायत सुद्धा. सो आता परत हे झाड असंच गुलाबांनी बहरेल आणि ह्याचा कलर पण एवढा सुंदर आहे ना, मला लकीली हे झाड मिळालं होतं तेव्हा एकदा नर्सरीमध्ये. चला, जोपर्यंत छोले होत आहेत मी कांदा टोमॅटो वगैरे सगळं चिरून घेते. मी डायरेक्ट चॉपरमध्ये चिरणार आहे कांदा, बारीक चिरायचा आपल्याला एकदम. आणि टोमॅटोची तर प्युरीच करायची आहे, तर ती तर मी मिक्सरमध्येच करून घेईन. सो बेसिकली महत्त्वाच्या दोनच गोष्टी आहेत, भरपूर सारा कांदा आणि टोमॅटो, कारण की त्याचीच ग्रेव्ही बनते. तर ते बनवून घेते, सगळी तयारी करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. झालेला आहे आपला कुकर आणि आता ओपन करून बघते कसं झालं. वाव, कलर तर खूपच छान आला ह्याला. आधी पूर्ण येलो येलो दिसत होते, आता पूर्ण असे झालेत. गरम असणार आहे असं झालंय. शिजलंय पण अगदी व्यवस्थित. सो चला, हे पाणी ड्रेन करून घ्यायचंय, पण फेकायचं नाहीये, एका साईडला ठेवायचं आहे.
इथे मी रेसिपी बनवायला स्टार्ट केलेला आहे. पहिल्यांदा तेलामध्ये थोडंसं अजवाईन घालून घेतलेलं आहे, म्हणजे ओवा, कारण की छोले पचायला थोडे जड असतात, त्यामुळं ह्याच्यामध्ये बराचसा ओवा वापरला जातो. तर पहिले कांदा त्याच्यामध्ये परतवून घेतला. त्यानंतर मी घरी एक मसाला वाटला होता ज्याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची, कोथिंबीर होतं, तर ते छान मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर हे दुकानातनं आणलेले जे काय म्हणायचं त्याला, आलं लसूण पेस्ट आहे, तर ते यूज करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडी हळद ॲड केली आणि छान सगळं परतून घेतलं, एकजीव करून घेतलं. आणि जेवढा छान तुम्ही हा मसाला परतणार तेवढा छान टेस्टी ती ग्रेव्ही बनणार. इथे मी टोमॅटोची प्युरी ॲड केलेली आहे आणि त्याच्यामध्ये मग सगळे मसाले, ह्याच्यामध्ये मी पहिल्यांदा काश्मीरी लाल तिखट ॲड केलेला आहे, धणे जिरे पावडर ॲड केलेलं आहेत, त्यानंतर हा छोले मसाला आहे तर तो पण तुम्ही आवडीनुसार वापरू शकता. आणि छान सगळं मिक्स करून घ्यायचं, मसाले शिजले पाहिजेत आणि त्याला छान तेल सुटायला पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये छोले ॲड करून ते थोडेसे मॅश करून घेतले आणि हे पाणी छोल्याचं ॲड केलेलं आहे.
तर इथे मी बनवतीये छोले आणि एकदमच बेल वाजली. म्हणलं आता दुपारी म्हणजे माझी मैत्रीण तर येणार आहे पण ती फोन करेल बाहेरून. तर म्हणलं कोण बेल वाजवत आहे, तर आमच्या शेजारची मुलगी, म्हणजे शेजारी एक फॅमिली राहते, तर ते अमेरिकनच आहेत आणि त्यांची जी सगळ्यात मोठी मुलगी आहे त्यांना भरपूर मुलं आहेत ॲक्च्युली, चार पाच मुलं आहेत. आणि त्यांची जी सगळ्यात मोठी मुलगी आहे ती बेगल शॉपमध्ये काम करते. तर ती आली होती, तर ती म्हणे आज आमच्या इथे पार्टी होती बेगल शॉपमध्ये आणि भरपूर सारे बेगल्स आहेत, तर तुम्हाला तुला हवेत का? कारण की आम्ही एकमेकांना भरपूर गोष्टी देतो. मी त्यांना भाज्या देते, म्हणजे आपल्या व्हेजिटेबल गार्डनमध्ये ज्या भाज्या येतात त्या आम्ही शेअर करते. त्यानंतर फ्रूट्स आम्ही शेअर करतो, बागेत काही फ्रूट्स आले तर. तर आमचं असं sharing चालू असतं नेबर्स बरोबर. खूप जण मला प्रश्न विचारतात की तुमचे जे नेबर्स आहेत त्यांच्याशी तुमचा कॉन्टॅक्ट आहे का, तुम्ही त्यांच्याशी बोलता का? तर आमच्या एका साईडला अमेरिकन राहतात आणि एका साईडला चायनीज राहतात आणि दोघं पण एवढे छान आहेत, म्हणजे दोघांशी पण आमचं छान कनेक्शन आहे. फक्त एवढंच की सगळे आपल्या आपल्या कामामध्ये बिझी असतात, त्यामुळं मग कधी बाहेर येणं म्हणजे असं भेटणं वगैरे जास्त होत नाही. पण जेव्हा केव्हा आम्ही दिसतो एकामेकांना किंवा वीकेंड असतो, लॉंग वीकेंड, किंवा त्यांची मुलं पण बाहेर खेळत असतात, आमची पण मुलं बाहेर खेळत असतात, मग त्यावेळेस खूप गप्पा होतात. आणि sharing करायचं असेल काही तर तर आम्ही आवर्जून करतो. तर तिनं तर एवढे मला बेगल्स आणून दिलेले आहेत, तर मी तिला म्हटलं एवढे तर काय आमच्या ह्याच्याने संपणार नाहीत बाई. <laughs> तर ती म्हटली तुझ्या कोणी फ्रेंड्स वगैरे असतील तर तू त्यांना दे, कारण की घरी सुद्धा मी भरपूर बेगल्स आणलेले आहेत. तर मी म्हटलं ठीक आहे, आणि आणायचे आता माझ्या फ्रेंड्स पण येणार आहेत, तर आता सगळ्यांबरोबर मी शेअर करेन. पण या <laughs> तर खूप जणांचा हा प्रश्न असतो की america त शेजारी बोलतात का, घरी काही आणून देतात का, किंवा तुमचं कसं कनेक्शन असतं, असं खूप जण विचारतात. तर खूप छान असतं. आणि जसं अगदी भारतामध्ये आपण शेजाऱ्यांच्या घरी काही वेगळं केलं तर देतो, तसं मी भारतीय माझ्या मैत्रिणींना तर नेऊन देतेच सगळ्या गोष्टी, म्हणजे ज्या आपल्या इंडियन रेसिपीज असतात त्या. पण अशा पण ज्या गोष्टी असतात जसं की भाज्या, फळं, ब्रेडचे प्रकार, हे सगळे आम्ही म्हणजे दुसरे जे आहेत भारतीय सोडून, तर त्यांच्यासोबत पण आम्ही या सगळ्या गोष्टी शेअर करतो. तर आता बघू माझी मैत्रीण आली की तिला पण थोडे दिन खूपच आणून दिले तिने, but she was so sweet, आली आणि देऊन. चलो anyways back to my <laughs> recipe. माझी मैत्रीण येईलच आता थोड्या वेळात, ती येण्याच्या आधी मला छोले तरी ॲटलिस्ट कंप्लीट करायचा प्लॅन आहे. ऑलमोस्ट होतच आलेत. आणि मोस्टली आपण ज्याच्यामध्ये छोले भिजवलेले आहेत तेच पाणी वापरायचं, कारण की त्याच्यामध्ये भरपूर सारं प्रोटीन असतं, तर त्यामुळं मग ते बिलकुल फेकायचं नाही आणि कलरही असतो, तर म्हणून मग त्यामुळे तेच पाणी यूज करायचं.
छोले बनवतच होते तोपर्यंत माझी मैत्रीण आली आणि मग मी तिला घेऊन पहिल्यांदा गेले सुपर मार्केटमध्ये, कारण की काही काही वस्तू मला विकत आणायच्या होत्या अर्जंटली. सो म्हटलं वॉक करत तिथे जाऊ.
तुम्ही कुठले घेता जनरली?
छोटेवालेच घ्यायचेत मला.
हा, ओके. ते थोडे वेगळे आहेत बरं का.
हो ना, हे घे हे घेते मी नेहमी.
म्हणजे हा, राईट, हे हेच घेतो मी.
तुम्ही मिसिन फॉर फ्लावर टॉर्टिया ना, सुपर सॉफ्ट.
हा. हम्म.
ठीक आहे, हेच हवेत मला. हे काय असतं? व्हाईट कॉर्न आहे, हे फ्लावर आहे, हेच घ्यायचं.
फ्लावर्स हो.
ओके, चल बिल करू. मिसिंगची ॲड होती आहे बघ.
त्यांना स्पॉन्सरशिप, कोलॅब.
<laughs> स्पॉन्सरशिप काय कोलॅब करायचं का? जस्ट आता वॉक करून आले आणि मैत्रिणीला पण घरी घेऊन आले येताना. म्हटलं थोडेसे तुला छोले देते डब्यामध्ये आणि हे बेगल तुम्हाला दाखवलेच होते मी पिशवीमध्ये, तर मी हे थोडे काढून घेतलेत आणि थोडे जे म्हणजे पिशवी होती ती सगळीच तिला दिली. आणि ह्याच्यामध्ये ना सगळे मिक्स बेगल आहेत वेगवेगळ्या टाईपचे, तर थोडेसे ठेवून घेतलेत. ॲक्च्युली आता ते मी पण एका पिशवीत ठेवते, व्यवस्थित झाकून ठेवायला पाहिजेत, नाहीतर ड्राय आउट होतात. त्यानंतर हे अंडे आहे टॉर्टिया, स्टोअरमध्ये गेले होते, तुम्ही बघितलंच असेल. आणि घरातलं मीठ संपलं होतं तर ते जाऊन पटकन घेऊन आले, मीठ आणि टॉर्टिया. ते आणायला पण मग वॉक करतच गेलो आम्ही, म्हटलं तेवढाच वॉक होईल. आणि मग नंतर घरी सामान परत ठेवलं आणि परत मग वॉकला गेलो. तर आमच्या कम्युनिटीमध्येच असं छान वॉक केला. लकीली ऊन वगैरे काही नव्हतं, तर वेदर खूप चांगलं वाटत होतं वॉक करायला, एकदम परफेक्ट. पण आता वॉक करून आलेली आहे मी, video पण एडिट करायचा आहे, सो ते पण करते. आणि तोपर्यंत परत मुलांना घेऊन यायचं आहे शाळेतून, कारण की चेतना नाही जमणार आज मुलांना आणायला, त्यांच्या ऑफिसमध्ये भरपूर कामाचा लोड आहे, तर त्यामुळे त्यांना यायला वेळ लागेल भरपूर. त्यामुळे मीच जाऊन मुलांना घेऊन येईन आणि दोघांना एकदमच घेऊन येईन. ॲक्च्युली दोघांच्या टायमिंग्स डिफरंट आहेत, पण मग आता जसे मी बाहेर पडणार तर मग मी दोघांना एकदमच घेऊन येणार, मग परत परत गाडी काढा, परत बाहेर जावा, ते डबल डबल काम होतं. मग त्यापेक्षा एकदाच घेऊन येईन. वॉक करून आले ते थोडासा दम लागलाय म्हणून मग कदाचित तुम्हाला जाणवत असेल तसं. छोले खूप छान झालेत, मैत्रिणीला पण दिले तर डब्यामध्ये, ती आता कळवेल कसे झालेत ते संध्याकाळी. त्यांचं पण आज डिनरचं होऊन गेलं, कारण की छोले वगैरे दिले तर. चला आता थोडंसं काम आवरते माझं. काय घेतलं सियाना?
I got um a cake pop, cookie and cream, and Shirley is getting chocolate.
Okay, go get it.
Oh,
What do you say?
thank you.
Let's go.
बघितलंच मी दुकानातून हे टॉर्टिया आणले. तर टॉर्टिया ह्याच्यासाठी आणलेले आहेत कारण की हे मी तळते, भटुरे म्हणून एकदम बेस्ट लागतात आणि हे फ्लॉवर टॉर्टियाच आहेत. तर ही एक हॅक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही म्हणजे मैदा मळून त्याचे लाटून वगैरे तसे पण भटुरे बनवू शकता, पण हे खूप जास्त सोपं आहे. आणि हे असे मैद्याचेच असतात हे टॉर्टिया. तर हे मी घेऊन येते. वेगवेगळ्या पिठाचे टॉर्टिया मिळतात. स्पेसिफिकली मी जे आणलेले आहेत ते मैद्याचे आणलेले आहेत. तर मी आता तुम्हाला एक तळून दाखवते. एकदम छान फुलतात, अक्षरशः बाहेर मिळतात तसे भटुरे. लाग टेस्टला पण तसेच लागतात, दिसायला पण तसेच लागतात आणि थोडंसं सोपं होऊन जातं काम. सो मी असे भटुरे आज बनवणार आहे. आणि इथे आपले छोले सुद्धा रेडी आहेत, तुम्ही बघू शकता. थोडेसे मी गरम करत ठेवलेले आहेत, पण हा आपला भटुरा तयार आहे. छोले भटुरे रेडी झालेले आहेत. मी आता सर्व करून घेते मस्त छोले. त्याच्यानंतर हे भटुरे गरमागरम फुगलेले टमटमीत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून घेते छोल्यांवरती आणि साईडला कांदा. आणि हे आपले गरमागरम असे छोले भटुरे रेडी झालेले आहेत. मस्त असे अमृतसरी छोले आणि भटुरे रेडी झालेले आहेत. आता मी चेतनना खायला देईन. आणि आजच्या रेस आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गोष्टी शेअर केल्या. आमच्या शेजाऱ्यांनी काय जे आणून दिलं ते शेअर केलं, शेजाऱ्यांसोबतचा आमचा बॉन्ड कसा आहे, काय आहे, कोण राहतं शेजारी ते पण शेअर केलं. त्याचबरोबर छानशी अशी रेसिपी शेअर केलेली आहे. फ्रेंडसोबत वॉकला गेले त्या सगळ्या गोष्टी शेअर केल्या. सो I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल आणि जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडेदहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye.
Can I make sounds? Can I make sounds?